नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आपल्या या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, विठ्ठल नानांनी कालच्या ज्या निमसोडच्या मैदानात जी गाडी पळाली, तेजा आणि आपल्या घरकिनीचा राजा, त्या तेजाची खरेदी का केली? आजच्या थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की त्या तेजाचीच खरेदी का केली आणि कशा पद्धतीने केली, तर ते आपण आज पाहणार आहे. मित्रांनो, नेमका तेजा कुठला? तर मित्रांनो, तेजा आहे हा शंकरपटातला जालन्यातला भाटेपूर येथील ज्ञानेश्वर पनखुळे यांचा नंदी आहे. तो 3.5 वर्षाचा नंदी आहे मित्रांनो, जालन्यातील. तर त्याच्या खरेदी मागचं रहस्य काय आहे, का खरेदी केली? तर मुळशीला ज्यावेळी मैदान झालं होतं आज एक 2 ते 2.5 महिन्यापूर्वी, त्यावेळी त्या ठिकाणी आपला बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि आपला हा जालना भाटेपुरीचा तेजा ह्या गाडीवरती विठ्ठल नाना बसले होते. त्यावेळेस त्यांनी या तेजाचा पळ पाहिला होता. तेव्हाच त्यांनी ठरवलं होतं की हा नंदी आपल्याला विकत घ्यायचा आहे. म्हणून त्यांनी त्या नंदीला डोक्यात ठेवून त्यांच्या मित्रांमार्फत किंवा त्यांचे जे मालक आहेत ज्ञानेश्वर पनखुळे, आपण आता पाहूच कोण आहेत काय, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांना काही तो नंदी विकायचा नव्हता, कारण तेही लोक गाडा शौकीनच आहेत, पण तिकडे जास्तीत जास्त शंकरपट खेळला जातो आणि हा मैसुरी टाईपचा बैल आहे. तर ज्यावेळी त्यांना कळलं की विठ्ठल नानाला हा नंदी पाहिजे, त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्ही विठ्ठल नानाला हा नंदी द्यायला तयार आहोत. तर पाहूया आपण एक झलक, कोण आहे त्याचे मालक, त्यांची टीम किंवा कशा पद्धतीने असते नानाच्या तिथे गेली 5-6 दिवस आहेत, नानाच्या स्वभावाबद्दल काय म्हणतायत, तर बघूया. तर चला आपण काय म्हणतायत ते. हे पहा मित्रांनो, हा आहे आपला तेजा. उजवी खांदी याला खूपच स्पीड आहे. तो दोन्ही खांदी पळतो, डावी आणि उजवी पण. सध्या तो नानांच्याच गोठ्यावरती आहे. त्यात मित्रांनो ज्ञानेश्वर पनखुले, जालना भाटेपुरी हे या नंदीचे मालक आहेत मित्रांनो, तेजाचे मालक आहेत. तर काय व्यवहार, कसा व्यवहार ते तर बोलूच आपण. हे आहेत तेजाचं नियोजन करणारे पूर्वी म्हणजे त्यांचे आटोळे हे मित्र, आटोळे ड्रायव्हर शंकरपटामध्ये हे या ठिकाणी तेजाला घेऊन गाड्या पळवतात हे. आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त बिनजोड मित्रांनो ही 15 ते 20-21 हजाराची होते. आणि सर्वात मोठी जर बिनजोड झाली तर ती 40 ते 41 हजार रुपयाची होते. तर हे आटोळे या तेजाचं नियोजन करतात. हे पहा, हे दोघे म्हणजे जे तेजाबरोबर आले ते आटोळे आणि त्यांचे मित्र आणि त्यांचे मालक या गाडीमध्ये गॅस वगैरे सर्व काही सर्व या सुविधा आहेत. गेली 6 ते 7 दिवस झाले ते नानांच्या या ठिकाणी मुक्कामी आहेत आणि आनंदात आहे, त्यांना तिकडची सुद्धा आठवण होत नाहीये. तर बघू आपण ते व्यवहाराबद्दल सुद्धा काय बोलले.
मित्रांनो, या ठिकाणी शंकरपटामध्ये म्हणजे जे जालना, औरंगाबाद, लखन सुद्धा आपला तिकडचाच आहे आणि लखनची गाडी सुद्धा आठवड्यांनी चालवलेली आहे. तर जास्तीत जास्त शंकरपटातील बैलाची विक्री ही 10 ते 15 लाखाच्या आसपास होते. 10 ते 15 लाखाच्या आसपास होते. परंतु या ठिकाणी हे जे आहेत, आता मी तुम्हाला दाखवलं आठवडे आणि त्यांचे मित्र, त्यांनी सांगितलं की याची दुप्पट तिप्पट अशी विक्री झालेली आहे, पण असा काही प्रकार होत नाही. त्यांचं म्हणणं आहे की हा नंदी 50 लाखाला म्हणजे इनडायरेक्ट 50 लाखापर्यंतचा व्यवहार झाला असावा, पण अशा पद्धतीने काही होत नाही. शंकरपटातील नंदींची विक्री 15 लाखाच्या आतच होते. लक्षात येत आहे तुमच्या, 15 लाखाच्या आतच होते. कारण नाना सुद्धा काय एवढा 50 लाखाला त्याला घेणार नाहीत, कारण तो शंकरपटातला नंदी आहे, 3 फेऱ्यातला नंदी नाही आहे तो. दुसरी गोष्ट मित्रांनो, या ठिकाणी त्यांचं सांगण्यातून असं आलं की एकदम टॉपच्या बैलाबरोबर, म्हणजे थोडक्यात ज्यांच्या नावावर, मोहिल शेठच्या नावावर ती गाडी पळाली, म्हणजे बकासूर बरोबर हा नंदी पळणार होता, म्हणून त्यांनी हा नंदी इकडे आणला. शिवाय अशा बोलीवरती आणला की मैदान झाल्यानंतर हे पुन्हा तो नंदी तिकडे घेऊन जाणार, त्याची वाजत गाजत मिरवणूक काढणार, डीजे वगैरे लावून त्याची पूजा वगैरे करून नंतर नंदी हा पुन्हा नानांकडे येणार, असं यांचं या पद्धतीने म्हणणं आहे. अशा पद्धतीने झाले. पण व्यवहारात त्यांनी अजून सुद्धा मात्र किंमत जी आहे नंदीची ती डिस्क्लोज केलेली नाहीये. कारण ज्यावेळेस तुम्ही किंमत सांगता त्याच वेळेस त्याचं सत्यता खऱ्या अर्थाने याच्यामध्ये कळते. कारण 10चे 50 लाख, 30 लाख, 40 लाख, 60 लाख सांगून काही चालत नाही. जी खरी किंमत आहे ती सगळ्यांना कळते. कुठल्या प्रकारचा नंदी किती मैदानात पळतो, किती पद्धतीने पळतो, त्याच्यावर सुद्धा त्याची किंमत ठरली जाते. त्याच्यामुळं आता तर त्यांनी सध्या काही किंमत सांगितलेली नाहीये. त्यांचे मालक जे आहेत ज्ञानेश्वर पनखुले, त्यांनी सुद्धा काही किंमत सांगितली नाहीये. नाना झालं, अजय शेठ झालं, यांनी कुणीही किंमत सांगितलेली नाहीये. परंतु अंदाजे याची किंमत आपण तुम्हाला मी सांगितलं, शंकरपटातील नंदींची किंमत ही 15 लाखाच्या आतच होते. मग 10, 11, 12, 13. कारण त्या ठिकाणी आपले हे सुद्धा लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डीकर, त्यांना सुद्धा तिकडचा अभ्यास आहे, म्हणजे जालन्याचा आहे, औरंगाबादचा आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं की इकडील नंदीची किंमत ही त्याच्या पुढे जात नाहीये मित्रांनो. जसं आपल्याकडे 1 कोटीला मागितला जातो, पाखऱ्या झालं जो आबांनी घेतलेला आहे त्याची 51 लाख खरेदी झाली. म्हणजे इकडचा भाग वेगळा आहे हा 3 फेऱ्यातला घाटावरचा, आणि तिकडचा वेगळा आहे. त्याच्यामुळे या नंदीची आपण फार फार तर किंमत सांगू शकतो की 10 ते 15च्या आसपास याचा व्यवहार होऊ शकतो किंवा झालेला आहे. तर ते काय त्यांचं जे लिखित असेल स्टॅम्प वगैरे ते करतील. त्यानंतर तर आपल्याला 2-3 दिवसांनी कळेलच की याची विक्री किती झाली. त्यावेळेस आपण तुम्हाला याचं 100% अपडेट देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो 100% याला सबस्क्राईब करा, कारण आपण व्यवहारातील खाचा खुचा म्हणजे सगळं काही आपण पूर्ण माहिती घेऊनच या ठिकाणी बोलत असतो. त्यामुळं नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.